नमस्कार मंडळी, welcome back to my channel. आज आपण बघणार आहोत prawns rice म्हणजेच चमचमीत kolambi bhaat. एकदम सुटसुटीत आणि सोपी recipe आहे. बिर्याणीला मागे टाकेल अशी चव आहे. चला तर मग सुरू करूया. मी 1 किलो कोळंबी घेतली होती, ती साफ केल्यानंतर अर्धा किलो भरली. त्या कोळंबीला आपण मॅरिनेट करून घेऊया. त्यासाठी चवीपुरतं मीठ इथे घेतलं आहे मी आणि अर्ध्या लिंबाचा रस असं सगळं मिक्स करून लावून त्याला आपण थोड्या वेळासाठी बाजूला ठेवून देऊया. आता आपण बघूया भाताला लागणारं साहित्य. आपण इथे 2 चक्रफूल, 4 लवंगा, काळी मिरी, 1 मोठी विलायची, जिरे, दालचिनी आणि 2 तमालपत्र असं घेतलं आहे. तांदूळ इथे मी भिजवले आहेत. 2 उभे चिरलेले कांदे, 2 बारीक चिरलेले टमॅटो, मूठभर पुदिना आणि कोथिंबीर हे एवढं घेतलं आहे मी. एका जाड बुडाच्या भांड्यामध्ये 2 ते 4 टेबलस्पून तेल घालून चांगलं गरम करून घेऊया. त्या तेलात मी खडे मसाले घालून हलकेसे परतून घेतले आहेत. त्यानंतर आपल्याला कांदा त्याच्यामध्ये घालायचा आहे आणि चांगला लाल होईस्तोपर्यंत परतून घ्यायचा आहे. एकदा का तो परतला त्यानंतर मी इथे आलं लसूणची पेस्ट घेतली आहे. तुम्हाला पाहिजे असेल तर तुम्ही वाटून घेऊ शकता. आणि ती चांगली परतल्यानंतर त्याचा सुगंध गेल्यावर आपण बारीक चिरलेला जो टमॅटो आहे तो आपण घालतो आहे. ते लवकर परतण्यासाठी मी हलकंसं मीठ घालते इथे आणि चांगलं परतून घ्यायचं आहे. एकदा टमॅटो मऊ झाले की त्याच्यामध्ये आपल्याला मसाले घालायचे आहेत. मी इथे घेतलेलं आहे हळद, लाल तिखट, धने जिरे पूड, गरम मसाला आणि अर्धा चमचा मीठ अजून थोडं घातलेलं आहे. त्यानंतर पुदिना आणि कोथिंबीर मी हातानंच तोडून त्यात टाकते. चांगलं एकत्र चांगलं मिक्स करून घ्या आणि तेल सुटूस्तपर्यंत आपल्याला ह्याला चांगलं मिक्स करायचं आहे. एकदा का तेल सुटायला आलं की आपण ह्याच्यामध्ये प्रॉन्स घालूया. कोळंबी शिजायला खूप वेळ लागत नाही. 2 मिनटं परतले की भिजवलेले तांदूळ आपण त्याच्यामध्ये ॲड करूया. मी 2.5 वाट्या बासमती तांदूळ घेतला होता आणि त्याला 5 वाट्या पाणी, त्याला पाण्याला चांगलं उकळून घ्यायचं आहे आणि गरम पाणीच वापरायचं आहे तांदूळासाठी. हे प्रमाण बरोबर आहे. मी इथे बासमतीचा बिर्याणी राईस तो यूज केला आहे आणि एकदा का पाणी आपण घातल्यानंतर वरतून आपल्याला बिर्याणी मसाला थोडासा ॲड करायचा आहे. मी वरतून थोडीशी कोथिंबीरसुद्धा घातली आहे. मी इथे बासमतीचा बिर्याणी राईस यूज केला आहे ह्याच्यासाठी. आणि तुम्ही एकदा भात घातल्यानंतर हलक्या हाताने त्याला मिक्स करा, because ते आपण भिजवले होते तांदूळ तर ते तुटण्याची शक्यता आहे. लगेचच आपल्याला भातावरती झाकण नाही ठेवायचं आहे. आपण जर त्याला 3 ते 4 मिनटं ओपन ठेवलं तर आपल्याला मोकळा आणि सुटसुटीत राईस भेटेल.
त्यामुळे मी सुरुवातीला ओपनच ठेवलं आहे आणि 3 ते 4 मिनटं शिजून घेतलं आहे. त्याच्यामध्ये आपल्याला अंगापुरतं पाणी राहिल्यासारखं असं दिसलं की त्यानंतर आपण ह्याच्यावरती झाकण ठेवू शकतो. झाकण आपल्याला ठेवून गॅस मंद आचेवर करून 5 ते 7 मिनटं भाताला शिजून घ्यायचं आहे. आपले 5 ते 7 मिनटं झालेले आहेत आणि आपला राईस रेडी झालेला आहे. इथे kolambi bhaat तुम्ही पाहू शकता. मी ह्यावरती फ्राईड ऑनियन घालून त्याला थोडंसं डेकोरेट केलं आहे आणि साजूक तूपही घातलं आहे. बिर्याणी किंवा पुलाव दोन्हीही मुरवले की जास्त टेस्टी लागतात, म्हणून ह्याच्यावरती तूप घातल्यानंतर झाकण लावून तसंच ठेवायचं आहे. एक 20 मिनटानंतर तुम्ही सर्व करा, त्याची चव आणखी सुंदर लागेल. तुम्ही recipe बघितली, अगदी साध्या मसाले भातासारखीच recipe आहे. आपण फक्त ह्याच्यामध्ये प्रॉन्स ॲड केलेले आहेत. तर ही recipe तुम्हाला जर आवडली असेल तर नक्की ट्राय करा, मला नक्की कळवा. आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि subscribe करायला विसरू नका. Thank you so much.